हॅलो फ्रेंड्स, तर आता मी आलेले आहे विजय स्तंभापाशी. तुम्ही बघू शकताय खूप गर्दी आहे. आत्ता सध्याच खूप गर्दी आहे, तरी पण मी आलेली आहे, कारण की मला एक तारखेला काही आता जमणार नाही म्हणून आता आलेले. म्हणून बॅक कॅमेऱ्याने दाखवते, कंटिन्यू व्हिडिओ करा. मग आता इथलं ऑफिस असतं ते उचलून चालवलंय दुसरीकडं. भरपूर लोक येतात ते आत्ताच, कारण काय लांबून लांबून येणारे आहेत ना ते आत्ताच येतात, कारण काय नंतर मग यायला काही जमत नाही टाईमला म्हणून. आणि मी काय लय लांब नाही आहे, पण मला काही एक तारखेला येता जमणार नाही म्हणून मी आता आले. काही जास्त वेळ थांबून देणार नाही ते. पोलीस वगैरे भरपूर आहेत, घडीभर थांबणार आहे मी आणि जाणार आहे.
तो हा म्हणजे आमचा शौर्य दिन म्हणजे एक जानेवारी आणि याच
इथं भरपूर लोक आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. मी अगोदर इथंच राहायचे म्हणून नाही काय एवढं वाटत, पण आता येण्यात आणि अगोदर येण्यात खूप फरक वाटतो म्हणून आलेली आहे. सगळेजण फोटोशूट करतात ते, फोटो काढतात ते. ओके, मी पण एक दोन फोटो काढत जाईल. आत्ताच वरती तिकडं काय माहीत नाही, खुर्च्या वगैरे लावल्यात, बघू शकताय.
त्यांनी नाव दिले आपण.
धुवून वगैरे झाला असेल स्तंभ, आता फुलं वगैरे टाकलेले आहेत सगळं. स्तंभाला जे लावतच ते आहे तर त्याचं पण सगळं झालेली आहे तयारी. चला तर आता झालेलं आहे. मी आलेली आहे, पाच दहा मिनटं झालं. भरपूर सारे आलेले आहेत लोक, अगोदरच फोटो काढतात ते जातात ते. मी पण एक दोन फोटो काढले आणि आता चालले मी. छान आहे, तर मला काही एक तारखेला येता येणार नाही म्हणून मी आलेली. भरपूर गर्दी आहे. जाते आता, आता जाते ताईंकडं, बघू काय होतं. खूप उशीर झालाय मला, तरी पण जाते.
छान मेकअप वगैरे करून आले ते फोटोशूट करायला. खूप गर्दी, खूप. मला वाटलं नव्हतं मी ह्या वर्षी येईल म्हणून, पण माझं नशीब मी आले. चला कंटिन्यू करा व्हिडिओ. लहान मुलींना लय ॲटिट्यूड असतो. अं, मी आहे गेलं तर अं, करते. चला हॅलो फ्रेंड्स, तर आता मी चाललेली आहे. तर खूप चेंज झालं, खूप चेंज. ओळखू पण नाही तेवढं चेंज झालं पेरण्या फाट्यावर. मी अगोदर कॉलेजला होते तेव्हा काहीच नव्हतं, आता खूप चेंज झालं. आता खास ताईंची भेट घेण्यासाठी चाललेली आहे मी. आता खरं जायचं नव्हतं, पण असं वाटलं एवढं जवळून चालले आणि कसं काय नको जाऊ, आता चाललेली.
Friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व मस्त असतील, मजेत असतील. आज आहे Sunday आणि संडेचं पण मी सकाळी लवकरच उठले, कारण की म्हणलं आज आराम करून काय कारण की आज सकाळची तर मीटिंग असते, पण मी आज दोन तीन दिवस झालं बाहेरच फिरत होते, बाहेरच गेलते, तर मला व्हिडिओ पण पोस्ट करणं नाही झालं, पण मी सगळे शूट करून ठेवलेलं आहेत, तुमच्यापर्यंत ते येणारच आहेत व्हिडिओ. पण मला सांगायचं एवढंच आहे की हे की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आज मी नाश्त्याला काय करते, तर घरात तेल संपलेलं आहे, पीठ नाही आहे, रात्रीचं नाही खायचं नाही, तर मला आता नाश्त्याला काय करायचं, तर मी सकाळ सकाळ करणार आहे आता शिरा. संडेचं माझ्या नाश्त्याचं काय असणार आहे शिरा आणि हे करणार आहे मी मॅगी. मग दुपारी बघता येईल. तेलच संपलं आहे, कितलीच पालथी केली, दळण आणायच्या ते कितली पालथी केली. तर चला, नवीन वर्षाचा कोण कोण काय काय संकल्प करणार आहे नक्की मला कमेंट्स करून सांगा, कारण काय प्रत्येकाचा वेगळा संकल्प असणार आहे हे तर मान्य आहे ना. मला कमेंट्समध्ये सांगा. तर काल एवढी धावपळ झाली, एवढी धावपळ झाली. काल मी भीमा कोरेगावला गेलते, तुम्हाला म्हणलेच होते मी भीमा कोरेगावला जाणार आहे म्हणून, गेले पण होते. खूप छान एन्जॉयमेंट झाली माझी, कारण काय फ्रेंडला भेटले, छान दिवस गेला कालचा. खूप दिवसांनी आमची भेट झाली.
काल लायसनचा फॉर्म भरला, मेन म्हणजे ते काम करून घेतलं, कारण की एवढे दिवस मी टाइमपास करत राहिले, फॉर्म भरला नाही, काय नाही. आतापर्यंत लायसन आलं असतं, म्हणजे लायसन तर नाही येते पण सर्टिफिकेट तरी आलं असतं, पण भरला नाही मी. तर आता काल भरलेला आहे, सगळं सक्सेसफुली झालं, कारण काय सगळे डॉक्युमेंट क्लिअर होते, मग काय प्रॉब्लेमच नाही आला की हे राहिले तुमचं ते राहिले म्हणून, सगळं सक्सेसफुली झाला फॉर्म. आणि मग नाही का तिकडं जाऊन भरला, कारण का फ्रेंडला पण भेटायचं होतं, तिला पण फॉर्म भरायचा होता, म्हणून मग तिकडूनच भरून आले. तसं माझं दोन तीन दिवस झालं बाहेरच दिवस गेलेला आहे. रविवार असून पण बघा एवढं सगळं करावं लागतं मला सकाळ सकाळ उठून, कारण काय नवीन वर्षात नवीन काहीतरी इन करायचं आहे ना, म्हणून म्हणलं कंटाळा करून चालणार नाही आपल्याला. आज झोपणार होते, आज मॉर्निंग वॉकला सुद्धा नाही गेले, संडे असून पण नाही गेले, संडेचं तर नाहीच जात, पण दोन तीन दिवस झाले जाणंच नाही झालं, म्हणून मग म्हणलं की आज तरी जावावं, बट आज पण नाही चान्स जाणं झालं. आज पण कसलं जाणं नाही झालं, म्हणून मग म्हणलं की चला लवकर उठणं तर बेटरच आहे. आज म्हणजे तर रोजच्याच टायमाला उठले असं काही नाही आहे, पाचलाच उठलेली आहे, आंघोळ वगैरे लवकर केली, नाही तर संडेचा आता टांगूळ टांगूळ चाललेलंच असतं. कुठं गेले, कसा प्रवास झाला, काय काय केलं, एन्जॉय तुम्हाला करणार आहे नक्की सगळं तुमच्याबरोबर शेअर. कारण की आपण कसं एखादी गोष्टीचा संकल्प केला ना तरच ती गोष्ट आपल्याबरोबर होते, बरोबर आहे ना? <laughs> बरोबर आहे. तर मी भीमा कोरेगावला पण जाऊन आले, स्तंभापाशी पण जाऊन आले, ते पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. मला वाटलं पण नव्हतं की बाबा मी हे करू शकते म्हणून, तिथं जाऊ शकते, म्हणजे शकते म्हणजे कसं की वाटलं नव्हतं की जाईल म्हणून आवर्जून. आणि एक तारखेला खूप गर्दी असते, लांबून चालत जावं लागतं, यावं लागतं, म्हणून मग म्हणलं की मला होणार नाही आहे, म्हणून मग मी अगोदरच जाऊन आलेली आहे. तुमच्याबरोबर कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ करा, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं दिसणारच आहे की, कारण की मग सगळ्यांना माहिती आहे, पण मी शूट करून आलेले आहे. मी तिथं गेले होते, खूप छान वाटलं. आत्ता सध्या पण खूप लोकं येऊन जातात आहे, कारण की लांब लांबचे आहेत ना ते मग अगोदरच येऊन जातात, दोन चार दिवस आधीच येतात. आणि मग बाकीचे आहेत ते मग एक जानेवारीला, एकतीस डिसेंबरला संध्याकाळी खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप. तुम्ही तर बघितलेलंच आहे व्हिडिओमध्ये, छान वाटतं.
चला तर शिरा होत आलेला. इकडे मॅगी पण टाकून घेते मी आज. मॅगी मला माहीत नाही, मी सकाळ सकाळ खाते आज मॅगी खूप दिवसांनी. मला आठवत पण नाही मी कधी खाल्ली होती लास्ट मॅगी. खूप दिवसांनी खात आहे. वन वीक किती फोर डेज राहिले होते ना वर्ष संपायला? किती राहिले होते मला कमेंट्समध्ये सांगा. फोरच राहिले होते. आणि असं प्रीती असली कशी मॅगी करते, डायरेक्ट सगळं सगळं ते ते मी अशीच करते, सगळं सगळंच टाकते, पाणी मसाला. बोलण्याच्या नादात केला होता उद्योग, साखरच टाकत होते. पाणी मसाला एकदा टाकून द्यायचं, टेन्शनच नाही. पोहेच करणार होते पण म्हणलं चला शिराच करूया, कारण की लय दिवस झाले शिरा खाल्ला नाही ना. Sunday पण आहे ना, म्हणून गोड गोड करून हे करायचं. चला आज भरपूर वर्क आहे, आज कसलं म्हणजे कसलंच टाईमच नाही मला. धुणं पण भरपूर पडले, धुणं बाहेरच होते, धुणं नाही काय नाही काय नाही काय नाही बाहेरच. चला कंटिन्यू व्हिडिओ करा, तुम्हाला पुढे दिसणारच आहे सर्व व्हिडिओ. लाईक शेअर कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा, मी छान छान रिप्लाय देईन. बाय.